वळूयात विधान परिषदेकडे. विधान परिषदेच्या निर्वाचित सदस्यांचा आज शपथविधी होणार आहे. विधान भवनामध्ये सकाळी 11 वाजता शपथविधी होणार आहे. उपसभापती नीलम गोऱ्हेंच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी होईल. विधानसभा परिषद निवडणुकीसाठी 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात होते. रविवारी सकाळी 11 वाजता विधान भवनामध्ये त्यांचा शपथविधी होणार आहे. या महायुतीचे पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर, शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, भावना गवळी, कृपाल तुमाने आणि शिवबाठाचे मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले होते. तर जयंत पाटील हे पराभूत झाले होते आणि या विजयी उमेदवारांचा अर्थात निर्वाचित उमेदवारांचा आज शपथविधी विधान परिषदेमध्ये होणार आहे. नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी सोहळा संपन्न होईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज विधान परिषदेच्या निर्वाचित सदस्यांचा शपथविधी सोहळा आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, आज जे 12 जुलैला जे मतदान झालं होतं विधानसभेच्या 11 जागांसाठी, त्यात 12 उमेदवार होते.
जी
यात 11 जागांवरती भाजपचे 4, शिंदे गटाचे 2 आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादी यांचे 2 आमदार, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे 2 आणि काँग्रेसचे 2 असे एकूण 11 आमदार विजयी झाले होते. त्या विजयी आमदारांचं आज शपथविधी होणार आहे.
जी
सकाळी 11 वाजता विधान भवनात हा शपथ सोहळा समारंभ होणार आहे. उपसभापती विधान परिषदेच्या नीलम गोऱ्हे या उपस्थित असणार आहेत. या सोहळ्याचा समारंभ होणार आहे. त्याचबरोबर पाहायला गेलं तर या निवडणुकीत एक ट्विस्ट पाहायला मिळाला होता. घोडेबाजारी होईल म्हणून प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं होतं. मात्र यावेळेस महाविकास आघाडीची जी मतं आहेत ती फुटली आणि त्यामध्ये शेकापचे जयंत पाटील आहेत हे पराभूत झालेत.
जी जी
मात्र महाविकास आघाडीचेच 2 जे मित्रपक्ष काँग्रेस आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट यांचे 2-2 उमेदवार जिंकून आले. आणि यानंतर जे आज 11 वाजता विधान भवनात जो समारंभ होणार आहे त्यात अन्य बाकी जे काही उमेदवार आहेत ते आज किती जणांचं होणार आहे शपथविधी तो पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.